तो एज्युकेशन झालाय, अगदी बीटेक झालेला इंजिनियर आहे, I T engineer आहे. आणि त्याला वाटलं आपलं एवढं सुंदर जीवन आहे आणि एवढं सुंदर जीवन कशाला हे देव देश धर्मासाठी घालवायचं. पण त्याने जर थोडं पाठीमागे वळून बघितलं तर विदा सावरकरांकडे बघितलं तर परदेशामध्ये जाऊन बॅरिस्टर पद घेऊन सुद्धा त्यांनी त्या सुखाचा त्याग केला आणि संपूर्ण जीवन राष्ट्रासाठी घातलं, सशस्त्र क्रांतीचा लढा केला. आदर्श, मला आदर्श सांगायचा, आदर्श राजाची कथा, आदर्श पुत्राची कथा, आदर्श पत्नीची कथा म्हणजे रामायण, आदर्श बापाची कथा रामायण, आदर्श मुलांची कथा रामायण. याच्या पलीकडे नाही. आदर्श मंत्र्याची कथा, सुमंत सारखा मंत्री झाला नाही, प्रधान कसा असावा, उत्तम उदाहरण सुमंतजीचं. रामायणामध्ये पुढे बघू आपण, जेवढ्याही घडामोडी होतात चांगल्या वाईट सर्व, सुमंतांनी त्यांची जागा सोडलेली नाही. त्यांनी त्यांचा कारभार कसा चालवावा फार मोठा प्रश्न आहे. चौदा वर्ष जर प्रभू रामचंद्र गादीवर नव्हते, गादी सुनी होती अयोध्येची, राजा भरतजी नंदीग्रामामध्ये होते आणि सर्व अयोध्येतले जन शोकाकुल होते. मग अयोध्येचा राजकारभार नेमकी चालवला कोणी? सुमंतजींनी. प्रधान कसा असावा, आदर्श. आताच्या प्रधानाला जर असं कळलं राजे रजवडेच नाही तर तो राज्य हडप केल्याशिवाय राहत नाही, ताबाच घेईल. पण त्याने तसं केलं नाही, तीच जागा सांभाळली. आदर्श प्रधानाची कथा आहे. आदर्श त्याला माना जो पिढ्यान पिढ्या प्रेरणा देतो. छत्रपती शिवरायांच्या समोर महाराणा प्रताप, राणा सांगा, राणा कुंभा, राजा रणजित सिंग पंजाबचे नंतरच्या काळात झाले. प्रत्येकापुढे एक आदर्शाची अशी पायरी असते, त्या त्या काल परतवेती असली तर जीवन सुंदर घडतं. आणि ही त्रेतायुगातली झालेली कथा आम्ही कलियुगात मानतो. काय आदर्श घ्यावा? हो, आदर्श घेण्यासारखा आहे. दुःख किती आलं, कष्ट किती आले, संयम कसा धरावा, शांतता किती असावी, हे प्रत्येक जीवनाला आहे. पती दूरदेशी जरी असेल तर चौदा वर्षे त्याचं तप कसं करावं, उर्मिले मातेकडून शिकावं. पतीने कुठल्याही क्षणाला काहीही निर्णय घेतले ते पत्नीने कसे मान्य केले पाहिजे, भगवती सीता मातेकडून शिकावं. अनेक माता भगिनी आम्हाला भेटतात, माझ्या बाईचं चांगलं झालं नाही, सीतेसारखा वनवास तिला प्राप्त झाला. वेड्यासारखं बोलू नको. सीतेसारखा वनवास हा सीतेसारखाच वनवास. राम रावणाचं युद्ध हे राम रावणासारखंच पुन्हा होणे. सीतेसारखा वनवास कोण सहन करत? कोणी सहन करत नाही. एका आदर्श राजाची ही कथा आहे आणि ह्या आदर्श राजाच्या कथेला आपण सर्व बसलोय. आदर्श का सांगतोय? आदर्श जर आपल्या जीवनात उत्तम असेल तर अनुकरण उत्तम होतं आणि अनुकरण उत्तम झालं अनुभूती उत्तम येते. आदर्शाचा परिणाम आहे. आज आपल्याला हे संपूर्ण जग सैर झालेलं दिसतंय, आदर्श चुकलंय. आयडॉल ज्याला म्हणतो आपण, चुकलंय. समोर कोणाला धरलंय, इथेच चूक झाली, गुन्हिले झालंय, इथे चुकीचे झालंय. त्याचं कारण सांगतो.
एखादा वैदिक वेद पाठक जर विद्यार्थी असेल, त्याने ऐश्वर्य संपन्न विप्राकडे बघण्याऐवजी ज्ञान भांडाराने भरलेल्या एखाद्या शिक्षकाकडे बघावं, मला असं म्हणायचं आहे. एखादा नरशार्दूल योद्धा असेल, त्याने कपट केल्यापेक्षा युद्धनीती काय असते कोणाकडे तरी मोठ्याकडे पाहून शिकलं पाहिजे. आम्ही बोलतोय, सर वाजवतायत, ही सर्व विद्यार्थी मंडळी या ठिकाणी आहे, तुम्ही श्रवण करताय, तुम्ही वैदिक आहात, तुम्ही शेतकरी आहात, कोणी व्यावसायिक आहेत, माता भगिनी कोणी गृहिणी आहेत, कोणी सुगरण आहेत, त्या त्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेले आपण सर्वजण माझ्या समोर बसलेले आहात. आपल्याला तिथपर्यंत जाईपर्यंत आपण कोणाला तरी समोर धरलंय तेव्हाच म्हणलोय, नाही तर होत नाही. गावामध्ये चौघ मुली मुलं होते, एकाच्या समोर कुस्तीचा आखाडा होता, एकाच्या समोर वाचनालय होतं, एकाच्या समोर गावची शेती होती आणि एकाच्या समोर गावाच्या बाहेर पारावर बसलेले काही मंडळी होती, ती दूतकर्म करत होती आणि पत्ते खेळत होती. चौघांनी चौघांचे ध्येयवाद ठेवले आदर्श. परिणाम काय झाला? ज्याने कुस्तीगिराचा आखाडा आदर्श ठेवला होता त्याने रात्रंदिवस बलदंड व्यवसाय म्हणजे बैठका घातल्या आणि एक दिवस बघता बघता गाव पातळीवरून तो महाराष्ट्र केसरी झाला, कारण आदर्श समोर मोठा ठेवला होता. एकाने वाचनालय समोर ठेवलं होतं, तो नंतर सुंदर पद्धतीने शिक्षक झाला, शिक्षकाहून मुख्याध्यापक झाला, मुख्याध्यापक शिक्षण अधिकारी झाला. आदर्श उत्तम होता, वाचनालय समोर होतं, पुस्तकं समोर होती, आदर्श शेती, बैल नांगरट सर्व समोर ठेवली होती. एक दिवस तो महाराष्ट्र राज्याचा आदर्श शेतकरी म्हणून पुरस्कृत झाला. आणि ज्याच्या जीवनामध्ये आदर्श पारावरची लोक होती त्याच्या जीवनाच्या शेवटची परिस्थिती सांगण्यासारखी राहिली. कारण काय चुकलं त्याच्या जीवनात? समोर आदर्श चुकीचा धरला. स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये रामकृष्ण परमहंस आले यात नवल नाही. रामकृष्ण परमहंसांची परीक्षा बघली, झोपेमध्ये नाणं टाकलं हातावरती झोपेत. रामकृष्ण परमहंस असे झोपलेले आणि झोपेमध्ये हातावरती नाणं टाकलं, झोपेत हाताने नाणं स्वीकारलं नाही, हात पालथा होऊन जायचं. त्यांच्या लक्षात आलं, झोपेमध्ये ज्यांचं वैराग्य जिवंत आहे असे गुरुजी आपल्याला पाहिजे. आमचे गुरुवारी मारुती बाबा म्हणतात, आपलं झोपेत नाही, जागेपणी सर्व खिशातच चाललंय म्हणे. वाईट दिवस येतात. मला ही कथा घेत असताना बापू गुरुने सांगितलं, आम्ही फार संघर्षातून हे मंदिर उभं केलंय. ते पूजनीय तुकाराम बाबांचे डॉक्टर जोशी डॉक्टर, त्यांनी सांगितले हात जोडून, बाबा सांभाळून घ्या बरं का. मी म्हणलं असं का? म्हणले नाही, आम्ही फार मोठमोठे आकडे ऐकून थक्क झालोय म्हणले. त्यांना म्हणलं काळजी नसावी, सेवेची संधी दिली याच्यातच आम्ही आमचं भाग्य समजतो, बाकी उद्योग नका करू.
हे का सांगतोय मी? आदर्श झोपेमध्ये रामकृष्ण परमहंसांना समोर ठेवलं, उत्तम आदर्श. आणि जर आदर्श चुकला तर वाईट परिस्थिती आपल्या जीवनात येते. म्हणून आदर्श उत्तम असावा, अनुकरण उत्तम होतं. आणि अनुकरण उत्तम झालं तर अनुभूती सुंदरच येते. एक दिवस त्याच्या जीवनामध्ये असा येतो का सगळ्या जगाला तो वंदनीय होतो. कष्ट असतात सुरुवातीला, खडतर एक प्रवास आहे. ज्याच्या प्रारंभाला ज्याने सुख भोगलंय त्याच्या त्याने जर ठरवलं की नाही बाबा, एक विद्यार्थी झोपतो आणि एक रात्रीचा जागा राहतोय, जो जागा राहतोय ना तो पुढचं आयुष्य सुंदर भोगतो. आम्हाला पूजनीय वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आमच्या एका मित्राने एक सांगितलं होतं, हे चार वर्ष आहे म्हणजे संस्थेचे, ह्या चार वर्षामध्ये उत्तमरित्या अभ्यास केला, साधना केली तर पुढचे चाळीस वर्ष सुखी होशील. आणि जर ह्या चार वर्षामध्ये मधुकरी खाऊन जर गोड झोपा घेतल्या तर पुढचे चाळीस वर्ष दुःखी होतील. हे कठीण प्रकरण आहे. सुरुवातीनं शेवट असा आहे. तारुण्यामध्ये कष्टच करावे, इतके कष्ट करावे, इतके कष्ट करावे का लक्ष्मी हात जोडून उभी राहिली पाहिजे. इतका अभ्यास करावा का सरस्वती मातेनं सुद्धा तुम्हाला आलिंगन केलं पाहिजे. वा, असंही ते सामान्य नाही, केलं पाहिजे पण नाहीतर मृग नक्षत्र लागायची वेळ आहे. शेतकरी वर्ग, मृग नक्षत्र पाऊस पडायची वेळ झाली आणि हा कुठेतरी टांगा पाण्याला, तमाशा पाण्याला निघून गेला, होईल का ती शेती? होणार नाही. कारण का? निर्णय चुकला. त्या त्या काळात त्या त्या वयात त्या त्या गोष्टी शोभनीय असतात, ते तेच केलं पाहिजे. आदर्श, त्याला विषयांतर होईल. आदर्श उत्तम असावा जीवनामध्ये. जर आदर्श चुकला तर सगळं चुकतं. आजही हा भारत संपूर्ण जगाला वंदनीय काय का ह्या भारतामध्ये एका आदर्श राजाची, प्रभू रामचंद्राची कथा नित्य गायल्या जाते, म्हणून आदर्श आहे, दुसरं काही नाही. जिथे संस्कार म्हणजे जिथे संस्कारजन्य संस्कृती असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे संस्कृतीजन्य संस्कार वेगळे आणि संस्कारजन्य संस्कृती वेगळी. आपली भारतीय संस्कृती ही परंपरेचा धागा धरून साधू संत महंत नंद गिरी पुरी भारती साधू संन्याशांच्या परंपरा, त्यागमूर्तींच्या परंपरा, अनेक योद्ध्यांच्या बलिदानाच्या परंपरा ह्या मातीमध्ये रात्रंदिवस आहे. म्हणून ह्या मातीला बोलत असताना एक छान पद्य आहे. हरी चंदन हे इस देश की माटी, चंदन हे इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, जहा सबेरा शंख बजाता, लोरी गाती श्याम है, जहा सिंह बन गए खिलौने, गाय महाजा प्यारी है, चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है. हा देश काय सामान्यांचा आहे? स्वामी विवेकानंद परदेशातून आले आणि आल्या आल्या त्यांनी ह्या मातीला असं असा हात फिरवला आणि घेतली, लावली कपाळी, भस्म लावल्यासारखं, चंदन लावल्यासारखं. त्यांनी विचारलं बाकीच्यांनी, काय करताय, माती लावताय? म्हणले ह्या देशाची ही माती नाही, चंदनापेक्षा सुद्धा पवित्र ही माती आहे. अनेक साधू संत, नंद महंत, अनेक महावीरांच्या रक्ताने पुण्य पवित्र झालेली ही माती आहे. भारतासारखी माती जगाच्या पाठीवर नाही. कारण का? इथे प्रभू रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण, इथे शबी राजा, अनेक राजे रजवडे, छत्रपती, हजारो राजे रजवडे होऊन गेले का जे आदर्श जीवन जगले. रायगडाच्या दुर्गामधून अजूनही आवाज घुमती, अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, आम्हीही असे निपजलो असतो वदले शिव छत्रपती, असे म्हणणारे राजे इथे. जाईव तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तसे नव्हे, असे म्हणणारे संत इथे. चारित्र्याने आहे, शस्त्राने आणि शास्त्राने परिपूर्ण असा देश आहे. इथे शास्त्र आणि शस्त्र एकत्र येतं, हा देश असा स्वतंत्र आहे. म्हणून या देशावर अनेकांनी राज्य करण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी सत्ता गाजवण्याचा प्रयत्न केला, पण आमची संस्कृती आजही ढळली नाही. त्याचं कारण आमच्या समोर आदर्श राजाची कथा आहे प्रभू रामचंद्रांची. म्हणून जिथे जिथे जाल तिथे तिथे राम हा शब्द येतो. आपण काय म्हणतो, एखादा देह पडला त्याच्यात काय नाही, आता याच्यात राम राहिला नाही. राम बोलो भाई राम बोलो. जीवनामध्ये राम आहे, जगण्यामध्ये राम आहे, गेल्यानंतर राम आहे, विश्वामध्ये राम आहे. हा राम शब्द म्हणजे काय? रम रमयती ती राम. हा ज्याला चित्ताला जे रमवतो त्याला रामतत्व म्हणा. राम काय सामान्य नाही, रकार आहे. रकार हा पराक्रमी असतो. र हा जो शास्त्रामध्ये सांगितला रकार हा पराक्रमी द्योतक आहे. अक्षरामध्ये, कुळामध्ये, नावामध्ये, वडिलांच्या नावामध्ये, गावाच्या नावामध्ये कुठेतरी रकार असावा. तुम्ही घाबरू नका, विंचूरमध्ये आहे र. लगेच नाही तर स्वतःच्या नावाची पडताळणी कराल कुठेतरी, सुरू होऊन जाल लगेच तुम्ही. असं नसतं ते रकार. म्हणून प्रभू रामचंद्र ही पराक्रमी जीवनाची एक गाथा आहे. अशी गाथा आपण घेण्यासाठी बसलोय. काल आपण बघून.